maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
जेवनाळा पालांदूर राज्यमार्गावर भीषण अपघात, तिघे गंभीर जखमी, ट्रक चालक घटनास्थळावरून फरार. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील जेवनाळा ते पालांदूर या राज्यमार्गावर 1 डिसेंबरच्या दुपारी एक भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार मद्यधुंद अवस्थेत ट्रक चालकानं वेगात वाहन चालवत सायकलीवरून शाळेत जाणाऱ्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनीला जोरदार धडक दिल्यानं ती गंभीर जखमी झाली. तर अपघातात पुढील दिशेने येणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनालाही ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेत काजल विनोद गोटेफोडे वय वर्ष 16 ही विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली असून तिला तात्काळ भंडाऱ्यातील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. तसेच चंद्रभान गोंधोळे वय वर्ष 60 यांच्या दुचाकीचा चक्काचूर झाला असून त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तर चारचाकी वाहन चालकही जखमी असून त्याला देखील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे सांगण्यात येत आहे. अपघातानंतर संबंधित ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पालांदूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी बेफाम व मद्यधुंद वाहनचालकांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. News15 मराठीसाठी नितीन वरगंटीवार, भंडारा.